नमस्कार, MaharashtraNow24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या खेड भाळवणी या ठिकाणी आहे. आबांचे कट्टर कार्यकर्ते म्हणजे आबांचे जिवलग कार्यकर्ते यांना भेटण्यासाठी आज मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्याचं कारणही तसं खास आहे, कारण माझ्या शेजारी हे जे तीन युवक तरुण बसलेले आपणास पाहायला मिळत आहेत, यांनी गेले 1.5 वर्ष माढा मतदारसंघ असेल त्यांनी अक्षरशः पिंजून काढला होता. आणि 30 वर्षाची जी सत्ता होती, 30 वर्ष धनदांडगा आमदार जिथे राज्य करत होता, ती उलथवणं म्हणावं तितकं आणि पाहावं तितकं सोपं वाटत नव्हतं. आणि अभिजित आबांसाठी पहिल्या प्रयत्नात आमदार होईल असं वाटत नव्हतं. मात्र ज्या ह्या तीन लोकांनी जो मतदारसंघ पिंजून काढला आणि त्यानंतर ऐतिहासिक असा जो विजय मिळवला, त्यासाठी खरं तर या तिघांचं कौतुक करणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातील जेवढे आमदार खासदार असतील त्यांचे जे कार्यकर्त्यांनी ह्या तिघांची प्रेरणा घेणं खूप गरजेचं आहे. कारण कार्यकर्ता कसा असावा हे या तिघांकडनं शिकणं गरजेचं आहे. कारण त्यांचा जो खेड भाळवणी जे गाव आहे ते खरं तर माढा मतदारसंघामध्ये येत नाही. उद्या आबा आमदार झाले तर आपल्याला काय मिळणार, आपल्या मतदारसंघाला काय मिळणार, अशी कोणतीही भावना मनात ध्यानात नसताना आणि कोणताही स्वार्थ मना ध्यानात न ठेवता खेड भाळवणीमधील शेकडो तरुण युवक झोकून देऊन माढा मतदारसंघामधील रात्रीचा दिवस करून अक्षरशः त्यांनी काम केलं आणि आबांना आमदार बनवूनच ते शेवटी त्यांच्या गावी आले. खरं तर हे जे गाव आहे ते सांगोला मतदारसंघामध्ये लागतं, पण तरीही आपल्याला काय मिळेल बाबा आमदार झाल्यावर आबा, अशी कोणतीही भावना या तरुणांच्या मनात कधी आली नाही. आणि खरंच अशी प्रेरणादायी आणि असे धडपडणारे तरुण असल्यामुळेच खरं तर अभिजित पाटील हे आता आमदार म्हणून माढा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आणि त्यांनाच भेटण्यासाठी आज आपण खेड भाळवणी येथे आलेलो आहे. पाहूया ते काय म्हणतायत. तुमच्या तीन मित्रांचा 1.5 वर्षाचा अथक पूर्ण संघर्ष आणि त्यानंतर आलेलं यश, कशी झाली होती या सगळ्या गोष्टीची सुरुवात कुठून झाली?
खरं तर आम्ही तीन मित्र एकत्र बसलो आणि बसल्यानंतर आमचा विचार झाला की आपण आबांसाठी काहीतरी एक वेगळा प्रयत्न करू, आबांना आमदार करू आणि आबांना आमदार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल असं जेव्हा आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही पंढरपूर ऑफिसला आबांना भेटलो. आबांना म्हणलं, आम्ही आबा तुम्हाला आमदार करायसाठी आम्ही काहीतरी करावं असं आमची इच्छा आहे. आबा म्हणलं काय करता? तर आम्ही म्हणलं आम्ही प्रत्येक गावात जाऊन तुमचं विचार पोहोचवतो. तर आबांकडून संमती आल्यानंतर आम्ही अगदी झपाटल्यासारखं पायाला भिंगरी लावून आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक मतदारसंघात, अगोदर आम्ही पंढरपूर मंगळवेढ्यात सुरुवात केली. पंढरपूर मंगळवेढ्यातील 80 गावांमध्ये आम्ही पोहोचलो.
आणि नंतर आबांच्या आदेशाने आम्ही माढा मतदारसंघातील 78 असतील, वरची 14 असतील आणि आपल्या पंढरपूरचे 42, ह्या प्रत्येक गावात आमचं 2 राऊंड झाले आहे. आणि प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावातील तळागाळातील माणसासोबत भेटलो आम्ही. सगळ्या गोष्टी शेअर केल्यानंतर चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यातून यश मिळाल्याचं खरंच आज आम्हाला खूप आनंद झालेला.
खरं तर आबांची चर्चा ही आधी पंढरपूर मंगळवेढ्यामधून जास्त होती. आबा पंढरपूर मंगळवेढ्यामधून लढणार तशी तयारी आबांची चालू होती. मात्र एवढं सगळं असताना जे शेवटचे 3 महिने होते त्यावेळेस डायरेक्ट सगळा तिकडं फोकस शिफ्ट करणं आणि त्या लोकांपर्यंत पोहोचणं हे किती अवघड होतं?
बरोबर. नाही नाही, हा खूपच मोठा संघर्ष होता. आबांबरोबर ह्या गोष्टीची आम्ही चर्चा केली. आबांनी आम्हाला असंच एका मिटिंगला बोलवून घेतलं. मला वाटतं खरं तर रात्रीच्या 1-2 वाजले असतील की आबा म्हणले या आपल्याला थोडी चर्चा करायची आहे आणि सर्व गोष्टीचा आमच्याकडून आढावा घेतला आणि आबांनी आदेश दिला की काहीतरी थोड्याफार भेटी तुम्ही घेऊन यावं लागते माढ्यातून. आणि त्या आदेशानुसार आम्ही जेव्हा माढ्यातील भेटी घेतल्या तेव्हा आम्हाला तुम्ही दोन्हीकडलं कंपॅरिझन तुम्ही मला तुम्ही तुमच्याकडून त्याचं उत्तर पाहिजे असं बोलल्यानंतर ते खरं तर आमच्या साठी खूप मोठा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर एक नेत्यांनी एवढ्या मोठ्या नेत्यांनी ठेवलेला विश्वास तेव्हा आम्हाला पेलायचा होता आणि तो आम्ही पेलला आणि आबांना सांगितलं की आबा आपल्याला माढ्यातून पोषक वातावरण आहे, आपण माढ्यातून निवडणूक लढवू शकतो.
जेव्हा तुम्ही भेटीगाठी घेत होता माढा मतदारसंघामध्ये असं, त्यावेळेस लोकांच्या कशा प्रतिक्रिया कशा होत्या? म्हणजे पहिल्यांदा आबा तिकडं कुठलाही जनसंपर्क नसताना एक नवीन नेतृत्व पहिल्यांदा माढा मतदारसंघात उभं राहतंय, 30 वर्षाची सत्ता आहे पहिल्या आमदाराची आणि त्याच्या विरोधात उभं टाकतंय, त्यावेळेस तिथल्या लोकांच्या भावना किंवा तिथल्या लोकांचं जे प्रतिक्रिया, पहिल्या प्रतिक्रिया होत्या त्या कशा प्रकारे होत्या?
पहिल्यांदा आम्ही 78 गावात गेल्यानंतर पहिल्यांदा विचारल्या लोकांना अडचणी, तर त्यांचा मेन जे मूळ मुद्दा होता ते ऊसाचा होता. आणि ऊसाला इतकं शेतकरी ती भेट होतं की आमची ऊसाची अडचण असल्यामुळं आम्ही तिथलं जे प्रस्थापित आमदार आहेत त्यांना सोडू शकत नाही. मग आम्ही आबाच्या माध्यमातून त्यांना शब्द दिला की तुमच्या ऊसाला आम्ही कसलीही अडचण येऊ देणार नाही. विठ्ठल सहकारी साखर कारखाना आता 8,000 चालतोय, अजून 6,000 आबासाहेब वाढवत आहेत. 14,000 साखर कारखाना चालल्यानंतर तुमचा कुठलाही ऊस राहणार नाही. अशा प्रतिक्रिया आम्ही त्यांना दिल्यानंतर तिथली लोकांनी काय सुद्धा अडचण नाही, आम्ही तुमच्या पाठीमागं उभा राहू आणि 100% तुम्ही ह्या मतदारसंघातून उभा राहा, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, अशा प्रतिक्रिया लोकांची होती.
एवढी 30 वर्षाची त्यांची सत्ता आणि त्या लोकांपुढे जाताना कोणत्याही प्रकारची भीती वाटत नव्हती का तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून?
नाही बघा, विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा 42 गावातल्या मतदारसंघात आहे आणि आबांचं गाव 42 गावात आहे. त्याच्यामुळं बऱ्यापैकी आम्हाला त्या मतदारसंघात कुठली भ्यायची अडचण येत नव्हती, कारण जवळजवळ 1,15,000 मतदान 42 गावातलं होतं. त्याच्यामुळं आम्हाला काही भ्यायची आणि त्यातलं काही एवढा विषय होत नव्हता. आणि खरा जे विषय होता त्या मतदारसंघात, जे आरोग्याच्या असणाऱ्या गोष्टी, पुन्हा MIDC असेल म्हणा, रस्त्याचा विषय, हे आतापर्यंत बऱ्यापैकी मागं राहिले ते. त्यामुळं त्यातल्या लोकांनीच आम्हाला हाक दिली की तुम्ही ह्या मतदारसंघातच उभा राहावं लागते. त्यामुळं इतका कॉन्फिडन्स आला की 100% आपल्याला हा मतदारसंघ सेफ जातोय.
कारखाना चांगला चालवलेला अनुभव.
त्यामुळं काय भीजे काय अडचण वाटली नाही, अतिशय कॉन्फिडन्स आला तिथं उभा राहताना.
कसं वाटतंय की तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा माढा मतदारसंघामध्ये गेला, एक आबांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या शहरामध्ये फिरत होता, त्यावेळेस लोकांच्या भावना काय होत्या आणि कुठले मुद्दे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत होता आबांचे, की एवढ्या मोठ्या संख्येनं, एवढ्या मोठ्या मतधिक्यानं आबांना निवडून दिलंय, अशी काय जादू केली तुम्ही तिघांनी नेमकी तिथं?
आम्ही आबांचं काम सांगितलं, म्हणजे आबांनी जे काम केलंय ती जनतेपुढं मांडलं, त्यांना ती विश्वास पटला. व आम्ही याच्या अगोदर म्हणजे याच्या पाठीमागच्या सीझनला विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू असताना 2500 रुपये भाव देतो म्हणले, 2500 दिला, परत 3000 देतो म्हणले, 3000 दिला.
3000 देतो म्हणजे
आणि ह्या वर्षी 3500 म्हणजे 3500
3.5.
जाहीर केलं, जाहीर
रुपये जाहीर केला आणि ती पण देणार आहे. मग ही आम्ही ज्यावेळेस जनतेला सांगितलं त्यावेळेस त्यांना विश्वास पटला की बाबा ही माणूस कामाचा आहे, मग ह्याला आपण मदत केली पाहिजे. मग त्या पद्धतीने त्यांनी विचार त्यांचं म्हणजे आबांचा विचार आम्ही त्यांच्याजवळ पोहोचवलं, त्यांना ती पटलं.
विचार पोचवले.
तुम्ही गेले 1.5 वर्ष मेहनत करताय, 5 वर्षाचा खरं तर कार्यकाळ असतो आमदारकीचा, आणि त्यातले 1.5 वर्ष तुम्ही गाव ना गाव पिंजून काढले, तेही 2 वेळा पिंजून काढले.
हो.
हे सगळं होत असताना जर आमदार झाले नाहीत तर काय, अशी कधी भीती मनामध्ये आपल्या वाटली नाही का? का कॉन्फिडन्सच तेवढा होता तुमचा?
नाही, खरं तर ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणलं तर आबांना आम्ही प्रत्येक एक 15 दिवसाला 20 दिवसाला आबांना भेटायचो, बोलायचो आणि आबांकडं बघितलं का जी काय ऊर्जा येत होती ना ते आम्हाला काम करण्यासाठी पुरेशी होती. आबा म्हणायचं चला ठीक आहे, असं आहे, ह्या बाबतीत आपण असा निर्णय घेऊ. ती जी कॉन्फिडन्स आम्हाला मिळत होती, ती जी पुश मिळत होता ना, त्याच्यामुळं आम्ही बेभान होऊन रात्रीचा दिवस केला. आणि ती खरं यशाचं लय मोठं गमक आहे. आबांकडे बघितलं का जी ऊर्जा मिळते ना ते आम्हाला खूप आहे, तीच कॉन्फिडन्स आहे आमच्यासाठी.
तुमचं गाव जे आहे खेड भाळवणी, हे खरं तर सांगोला मतदारसंघामध्ये लागतं, मात्र आपण माढा मतदारसंघासाठी काम केले, आपलं गावच्या गाव अख्खं तिकडं आबांसाठी झटत होतं असं त्यावेळेस पाहायला मिळालं, त्याबद्दल काय सांगाल, काय जादू आहे?
बरोबर. हो. नाही, खरं तर ह्या प्रश्नाचं उत्तर देताना माझी छाती फुलून येते. का तर या गावानं विठ्ठल कारखान्याच्या वेळेस प्रत्येक उंबऱ्यात आबा गेला आणि प्रत्येक उंबऱ्यातला सत्कार स्वीकारलाय आबांनी. आणि प्रत्येकाशी आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं आहे आणि प्रत्येकाचा मोबाईल नंबर आबांच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे.
कुणी एक असा प्रतिनिधी जावा आणि आबांपाशी माझं काम आहे म्हणावं असं काय नाही, प्रत्येक जण जातो आणि आबांशी बोलतो. त्यामुळे या गावातील जवळजवळ 150 ते 200 कार्यकर्ते, सांगोला मतदारसंघात गाव असून सुद्धा 150 ते 200 कार्यकर्ते माढा मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन तळ ठोकून राहिले होते आणि आबांसाठी झपाटून काम केलं. ते खरं तर आम्हाला ह्या गावाला लाडानं राजधानी, आबांची राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि ह्या गावानं त्या पद्धतीनं काम आबांसाठी केलं.
माढा मतदारसंघामध्ये तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा जात होता त्यावेळेस तुमचे पाहुणे रावळे असतील किंवा ते अल्प प्रमाणात असतील किंवा नसतील, पण आपल्या पंढरपूरमधून माढ्याला जाणं आणि तिथं आपल्या माणसाचा प्रचार करणं किंवा आपल्या माणसांबद्दल तिथल्या माणसांना समजून सांगणं, हे करताना कसे कसे तुम्हाला आव्हान आले समोर?
नाही, खरं तर तिथं 78 गावात जात असताना पाहुणे रावळे थोडकेच, पण पाहुणे रावळे सोडून जेव्हा एखाद्या दुसऱ्या गावात जायचं तर आम्ही आज जी काय दौरा केलाय तो आपलं स्टेटसला ठेवणे असेल किंवा मोबाईलवर टाकणे, तर नंतर आम्हाला फोन यायचा किंवा प्रतिक्रिया यायची किंवा मेसेज यायचा की आमचे असे असे पाहुणे ह्या गावात आहेत आणि त्यांचा हा हा नंबर, आणि आम्हाला ते खूप भारी वाटायचं. मग नंतर आम्ही त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन त्या गावात पोचायचो, त्या गावात जाऊन त्यांच्याशी बोलून भेटून, किंवा आमचा एखादा मित्र असेल त्याचं नातेवाईक तिथं आहे तर त्याला आम्ही गाडीत घेऊन जायचो, चल तुझ्या पाहुण्यांकडे जाऊ आपण बोलू, आबांसाठी चर्चा करू, जाणं असेल, भेटणं असेल, चहा पाणी करणं असेल, अशा माध्यमातून आम्ही प्रत्येक गावात पोचलो आणि ती खरंच खूप ह्याचं काम होतं आणि ते आम्ही व्यवस्थितपणे पार पाडलं.
1.5 वर्षाचा संघर्ष कुठंतरी त्याचं चांगलं फळ मिळाल्याचं दिसतंय. आबा आता आमदार झाले, मात्र आबा आमदार हे माढा मतदारसंघाचे आहेत आणि तुमचं गाव माढा मतदारसंघात नाहीये आणि तरीही तुम्ही झोकून देऊन काम केले, निस्वार्थ भावनेनं काम केले. आता इथून पुढे आबांकडून काय अपेक्षा असतील?
नक्कीच आबांचं अशा कुठल्याही अपेक्षा नाहीत, पण आबा कधीच आमच्या गावासाठी कधीच त्यांनी बी शब्द दिलाय ह्याच्या अगोदर विट्टाच्या वेळेस आणि इथनं पुढे बी ह्याच्या आधी बी कधी कमी पडले नाहीत आणि पडणार नाहीत.
नाही, तसं काय अपेक्षा
कुठला सांगोलचा निधी सुद्धा आबांनी हक्काने सांगितलंय, सांगोला असू द्या, मोहोळ असू द्या, पंढरपूर असू द्या, माढा असू द्या, मंगळवेढा असू द्या, आबांना एक फोन करा, आबा तुमचा फोन घेतील, विषय संपला. त्यामुळं काही कमी कधीच आम्हाला काही कमी पडणार नाही. माढा मतदारसंघाचे दणदणीत आणि खणखणीत 30 वर्षाची सत्ता 30 हजारांनी ज्यांनी संपुष्टात आणले असे आमचे लाडके नेते माननीय श्री अभिजीत आबा यांना आमदारकीबद्दल खूप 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 शुभेच्छा.
आमचे लाडके नेते ज्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचा सोलापूर जिल्हा केला ऊसाबाबतीत आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा 3500 रुपये दर जाहीर करून ऊसाबाबतीत रेकॉर्ड केलं, असे माढ्याचे आमदार अभिजीत आबा यांना शुभेच्छा.
माढा मतदारसंघाचे नूतन आमदार माननीय श्री अभिजीत आबा पाटील यांची भरघोस मताने निवड झाल्याबद्दल त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.